अकोला वाशिम रोडवर अपघात झाल्याचे सांगत अज्ञाताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोनवरून मदतीसाठी संपर्क साधला. 3 ठार, 4 गंभीर जखमी असून तातडीने मदत हवी अशी खोटी बतावणी करून त्याने फोनपेद्वारे पैसे मागितले. सहृदयतेने तातडीने प्रतिसाद देत शिंदेंनी अकोला येथील संपर्क प्रमुख व माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांना माहिती दिली. यानंतर बाजोरिया यांनी स्वतः ताफा घेऊन अपघातस्थळाचा शोध घेण्यासाठी पातूर रोडवर तब्बल 42 किलोमीटरपर्यंत धाव घेतली. मात्र कुठेही अपघातस्थळ न सापडल्याने संशय निर्माण झाला. कॉल करणारी व्यक्ती सतत ठिकाणी बदलत राहिली आणि शेवटी फोन बंद केला. यानंतर हा प्रकार बनावट असल्याचे स्पष्ट झाले. माजी आमदार बाजोरिया यांनी तत्काळ पोलीस अधीक्षक अजित चांडक यांना माहिती देत कॉल करणाऱ्या मोबाईल नंबर चौकशीसाठी दिला आहे. चांडक यांनी सांगितले की या क्रमांकावरून फसवणुकीचा कॉल करण्यात आला असून तपास सुरू आहे. मुंबईत बसून उपमुख्यमंत्री साहेबांनी मानवतेच्या भावनेतून तात्काळ पावले उचलली, पण अशा फसवणूक करणाऱ्यांवर खरे गरजू नागरिक वंचित राहतात, अशी खंत बाजोरिया यांनी व्यक्त केली.
टोलवर कुठे दिसून नाही राहिले, दिसले का तुम्हाला आम्ही? तुम्ही कोणत्या रस्ते
या प्रकारामुळे प्रशासनातही चांगलीच खळबळ उडाली असून पोलीस आता कॉल करणाऱ्याचा माग काढण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
टोलवर कुठे दिसून नाही राहिले, दिसले का तुम्हाला आम्ही? तुम्ही कोणत्या रस्ते? हा, fake call आहे, fake call आहे. मग तो आम्हालाही चुतिया बनवून राहिला तो. आम्ही त्याला हा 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 तो फोन दे, जरा व्हॉट्सअप वो डाल, वो डाल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
नाही नाही.